Hi friends, welcome to channel. माझ्या भावाचं लग्न आहे, ते आम्ही रील बनवायचं शूटिंग चालू होतं, तर त्याचीच तयारी आम्ही करत होतो.
अरे यार, ही आयटम तयार करतेस माझं.
तरी सिद्धी आली होती, अनन्या, मी आणि आम्ही असं दोघी तिघे मिळून हे रील शूट करायचं होतं, त्याचीच तयारी चालली.
असं नाही करायचं. अतुल अँड बबिता लिहिलं यार. असं लिहू शकली असती नाही, असं केलं असतं ना यार.
ही आमची सिद्धी, तिचं कोण कधीच ऐकत नाही.
Hi guys, how are you? बस झालं.
दे मी ह्याला हे करते.
सिद्धी आमची एवढी कष्ट घेते ना, पण काय करणार स्नेहल, तिचं कधीच ऐकत नाही.
तू बोलू नको त्याच्यामध्ये, मी तो व्हिडिओ नाही बनवत आहे, मी माझं टाकणार आहे व्लॉग त्याच्यात.
तू नंतर टाक ग, मी आपल्या अशीच बोलते.
हां, बस झालं, सोड आता, मी बंद कर सांगतो.
बस काय.
हां.
रील शूट करत करत पण बरेच कामं होते. मग तिला सांगत सांगत आम्ही जेवण पण बनवायचं होतं मला, जेवण पण करत होते मध्ये मध्ये.
बस सिद्धी, उभा राहा ना.
आणि नंतर मग ही अनन्या पण मध्ये मध्ये लुडबुड करत होती.
ह्या अशा आमच्याकडे नुसती गडबड असते, काम कमी आणि बडबड जास्त आमच्याकडे असते.
ते मी म्यूटच करणार आहे असं पण. <laughs> झालं, ठीक आहे. अरे यार सिद्धी.
थोडंसं आमचं विस्कटलेलं आहे, पण आम्ही प्रयत्न करतोय परत ते हे करायचं व्यवस्थित.
बस बस, हा बस झालं, ठीक आहे, चल
जाऊ दे मावशी, झालं. चला.
हा,
बंद कर,
ही अनन्या आमची नुसती बडबड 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 चालू असते.
लाईट ऑफ.
व्हिडिओ माझ्या मोबाईल मध्ये काढायचा आहे ना.
मी हा.
टॉर्च
पहिला एक शूट केला होता रील, पण तो जरासा हलल्यामुळे तो वेगळा दिसला, म्हणून आम्हाला परत त्याचा टिश्यू पेपरवर लिहून व्हिडिओ करावा लागला. मग तोपर्यंत अनन्याला सांगितलं हे घेऊन ये काकीकडून, तर ती घेऊन आली. तर बघा कशी नाचते, नखरे करून दाखवते.
झालं, छान आलं ना, ह्याच्यामुळे लुक आलं ना.
कशामुळे?
ह्याच्या हे जवळ घे.
तो
ये उलट ना खाली झेंडूची फुलं ठेवायला पाहिजे होती.
काकू जरा धरा, धरा, असंच धरा, त्या फक्त त्या चौघी दिसू दे.
अरे रोज पेटल्स कुठे
अरे
काढले तुझ्या तो?
गेले?
तिने हात धरलाय मध्ये, सिद्धी नको तिला सांगू.
नाही नाही काढले, नाही काढ.
रोज पेटल्स कुठे गेले?
हा हा.
एवढेच होते
व्हाईट फुलं आहे ना ॲक्च्युली त्याच्यावर ठेवायला पाहिजे होती आणि ती फुलं याच्यावर ठेवायला पाहिजे. त्या लादीमुळे ना व्हाईट फुलं दिसत नाहीत.
म्हणून मी आले नाही. मी हे काम केलं, हे करायला पण पाहिजे होतं, हे करायला पण वेळ नाही.
कळालंच नाही.
आणि उद्या नक्की जाऊ, उद्या आपल्याला नक्की घ्यायचंय. उद्या काय, उद्या वेळच नाही, उद्या ऑप्शन नाही उद्या.
आणि नंतर मग आम्ही तो व्हिडिओ पण फायनली शूट केला, तो पण मी व्हिडिओ ह्याच्यानंतरच्या ह्याच्यात टाकतेच. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.
ओ बल्ले बल्ले, ओ बल्ले बल्ले, जे सोहणिया दे रंग देख लो, बिना डोर तो उड़दी पतंग देख लो। ओ बल्ले बल्ले।